नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 4:45 वाजले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर अन्वी बसली माझ्या मांडीवर. हाय अन्वी, आज काय जेवली अन्वी?
मातीच घेऊन आली.
तर सकाळपासून अन्वी काहीच जेवली नाही आहे. तर तिला वाटलं आज मी काही ना काही तिला खायला आणणार आहे, पण मी आता ना यांना खायलाच आणणार नाही.
मातीस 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 माते माती.
तर हे काय आहे, बाहेरचं खाल्लं का घरचं खात नाही. तर आता बरोबर 2-3 दिवस असे काहीच आणत नाही. बघू भाकर खाती का नाही अन्वी. आज नक्की भाकर खाईल. तर आता आणलं आहे जस्ट अमूलचं दही आणलं आहे 1 किलो. तर इथं घेतले वाटी भरून, इथं पण एक वाटी भरून. आणि शिवम पण खातो इकडे. तर शिवमने कपडे नाही घातले सध्या. तर आता दही वगैरे खातो मस्त थंड गार बार पोटात. इकडे साखर पण आणली टाकायला त्याच्यामध्ये. अन्वी दही यमी मस्त आहे, काय टेस्टी टेस्टी आहे. तर अन्वी दही पण नको म्हणते, तर मी खातो भो गार गार मस्त पोटात. उन्हाचं 4:45 वाजले, तर जेवतो मस्त. एकदम मस्त झालंय, छान फ्रेश असं अमूल दही आहे. तर 77 रुपयाला 1 लिटर भेटतं, मस्त. <laughs> नाही इकडं पाय, इकडे हे काय झालं तोंडाला, इकडं पाय. तू नाही खाल्लं, तू घे ना खाऊन ये. तिकडे बाळाने सूप करून दिली.
त्याला काय दाखवू राहिले तुम्ही तिथं?
आणि इकडे झोपून टीव्ही पाहायचं काम चालू आहे, मोबाईल पाहायचं काम चालू आहे, मोबाईल पाहायचं काम चालू आहे इकडे.
हे का
इकडे सुसू केली पोरांनी, इथं कोण झाडून घेईल,
एवढा राडा केला, आताच राडा केला तर सगळं आवरलाय आणि लगेच तुम्ही आले तिथे व्हिडिओ बनवून राहिले तिथं. त्या तिकडे
झाडून कोण घेईल.
काय तुम्ही लवकर आले?
तर मित्रांनो आज लवकर आलो आहे कामावरून, कारण आज ऑर्डरच पडल्या नाही. तर 11 वाजता मी लॉग इन झालो होतो. 11 ते 4पर्यंत केले माझे फक्त 86 रुपये अर्निंग झाली. तर म्हटलं रात्री काय जाण्यात काय अर्थ नाही, कारण दिवसभर आपल्याला 96 रुपये अर्निंग करून दिले, तर काहीच ऑर्डर पडल्या नाही. आज मुद्दामून मी झोमॅटो मारलं होतं, कारण काल मला TLचा मेसेज आला होता की तुम्ही लॉग इन करा नाही तुमची ID deactivate होईल. त्याच्यामुळे आज लॉग इन केलं. जाऊन दे, आज काम झालं. 20-21 दिवस नाही मारलं तरी चालेल. तर नेहमीप्रमाणे उद्या आपलं स्विगी मारणार. तर झोमॅटोमध्ये काही अर्निंग झाली नाही माझी, तर त्याच्यामुळे आता मी कंटाळून घरी आलो आहे लवकर. तर आणले ते दही वगैरे खाल्लं आहे मस्त फ्रेशमध्ये. आता संध्याकाळी पुन्हा खाऊ दही उरलेलं. तर 5 लिंब आणले होते, इथं 3च आहे, तर 2 कुठे गेले बघावं लागेल मला. तर इथे आपला एवढा पसारा पडला भांडी धुवायचा. तर चहा प्यायचं का नाही बघू आता थोड्या वेळाने. तर नाश्त्याला फरसण करावं वाटतं, खावा फरसण. तर शिवम आणि अन्वी बाहेर गेले खेळायला.
तर वाजले तर 5:45 होत आले, तर चहाचा टायमिंग झालाच आहे. तर चहा बनवायला लावतो आता, चहा पितो मस्त फ्रेशमध्ये. इथं मीच ठेवतो चहा. तर चहासाठी कप घेतला आहे. तर मला वाटतं स्पेशल दुधाचा प्युअर चहा बनवावा. तर इथं पातेलं पण घेतलं आहे. आता दूध घेतो आणि चहा बनवतो. साखर वगैरे आपली आहेच. साखरचा डब्बा बघून तर साखर आहे आपली इथे. तर दूध घेतो फ्रीजमधून. तर मित्रांनो दूध घेतलं आहे, थोडं पाणी मिक्स करतो, मग चहा बनवतो आपला स्पेशल. इथं पाणी घेतो हंड्यातून. तर दूध घेतलं आहे चहा बनवण्यासाठी. तर गॅस पेटवतो. तर मित्रांनो नॉर्मल याला थोडे उकळी येईपर्यंत वाट बघतो, म्हणजे उकळी आल्यानंतर मग याच्यात चहापत्ती टाकू, मस्त फ्रेश असा चहा होईल. तर मित्रांनो स्पेशल तलप आली, तर आता चहा बनवतो, स्वतःसाठी चहा बनवतो, मस्त स्पेशल पितो चहा एकदम फ्रेश मूडमध्ये. तर कोणाला त्रास नको, फक्त भांडे धुवायचा त्रास होईल, कारण भांडे मी नाही धुणार, बायको धुईन. तर फक्त मी कप पिप भरवतो मस्त, चहा पितो मस्त आणि इथं आणून ठेवतो किचनमध्ये तिला धुवायला. आहे की नाही आयडिया मस्त. मित्रांनो तवर चहा बनवण्यासाठी तवर दुधाला उकळी येईपर्यंत इथं थंड पाणी पितो मस्त, चिल्ड पाणी. तर खूप घसा कोरडा झाला आहे, तर चिल्ड पाणी पितो मस्त छानपैकी. तर मित्रांनो साखर टाकायचं विसरलोच, तर साखर टाकून घेतो पहिल्यांदा, मग नंतर चहापत्ती टाकता येईल. तर मित्रांनो साखर टाकून झाली, आता चहा पावडर घेतो. तर आपली चहा पावडर घेतली. तर चहा पावडर काय संपना, बऱ्याच दिवसात मी चहा पित नव्हतो, पण आता अचानक तलप आली तर चहा पितोय. तर मित्रांनो चहा पिण्याची मजाच वेगळी असते, कारण चहा पिल्याने तरतर येते आणि फ्रेश वाटतं. पण चहाचे साईड इफेक्ट पण असतात, पण चहा पिवा लागतो, आरोग्यासाठी चांगला असतो. तर चहा पितो मस्त फ्रेशमध्ये. तर चहा पावडर ओतली आता मस्त छानपैकी. आता उकळी यायला सुरुवात झाली. खालचा फ्लो पण मी आता वाढवला आहे गॅसचा, मस्त बनते. आईस्क्रीम बन राहील आईस्क्रीम. अरे अन्वी कुठे गेली होती? शिवम कुठे गेला? तर हळूहळू उकळी यायला सुरू झाली. तर मस्त असा चहा बनतोय. आता मस्त अशी उकळी यायला सुरू झाली छानपैकी. किती लांब गेला पाय.
नाही. अय सोना, नको ना बाळा.
तर मस्त असा चहा झालाय छानपैकी, तर रेडी झालाय.
9:30 वाजले आणि इकडे जेवण चालू आहे. अन्वीचं कार्टून पाहायचं काम चालू आहे. तर अन्वी काही जेवण करू नाही राहिली. शिवम इकडे झोपलाय मांडीवरती नंगा.
जेवण दे ना, स्वतः बसले तिथं खाऊन मोकळं.
जोराव नाही राहिलं ना, काय करू? नाही ना, जेवण झाले. शेंगा भाजले का थोडे? भाजून झाले का? तर फायनली शेंगा भाजून झाले. आता मी एवढं दही खाल्ले. तर मित्रांनो, अन्वीचा खूपच प्रॉब्लेम आहे. अन्वी काही जेवणच करत नाही. तर सगळं थुकू थुकू राहिले, जे तोंडात घातले घास तो थुकून देऊ राहिली. तर काहीच खाऊ नाही राहिली. तिला काय आणावं काही समजत नाही. तर कशी तिला सवय लावावं जेवायची. तर खूप गरम हो राहिलं आता. आणि आता दही बी मस्त खाल्लं आहे मी. आता शेंगा खाईन मग तू थोड्या वेळाने. आता 9:30 वाजले, तर 10, 10:15ला खाईन, कारण आता हे पण जेवण जेवण जिरायचं बाकी आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.